एक तगडा कुस्ती लागली. तब्येती दोघांच्या बघा, आखीव रेखीव तब्येती. दोन दोन वेळा रक्ताचं पाणी पाणी करावं लागतं तेव्हा शरीर यष्टी अशी मिळत असते.
चला, पैलवान रोहित आजबे, पैलवान प्रकाश कारले, पैलवान तेजस चांदेकर, पैलवान पप्पू काळे, पैलवान विकास गोरे, पैलवान आदेश रायकर, पैलवान मयूर जटे, पैलवान मनोहर कर्डिले, पैलवान युवराज कर्डिले, पैलवान यश ताकवणे, पैलवान भरत होळकर आणि पैलवान अवी मोरे.
रोहित आजबेची कुस्ती झालेली आहे.
आपल्याला विनंती आहे, चला तयारी करा.
ज्या ज्या पैलवानांना पुकार दिलेला आहे त्यांनी मागे राहूच नका, आतमध्ये या. अजून बोलवायला लावूच नका, पुकार द्यायला लावूच नका, आतमध्ये या. एक तगडा चालू असलेली कुस्ती आणि एका तगड्या कुस्तीसाठी पंचबी तगडे. युवराज भाऊ आकड्यात आले की पैलवान सुद्धा छोटे छोटे दिसायला लागतात. युवराज भाऊ तब्येतीकडे पाहिले की कळते थंडाई अजून चालू आहे का? थंडाई चालू आहे का अजून थंडाई? युवराज भाऊ सांगते ते थंडाई अजून चालू आहे. उगाच अशी तब्येत नाही.
बंडू नाना चपकरे यांच्याकडून आपल्याला
टाळ्या पाहिजे होत्या, टाळ्या. शबास आहे, काटे की टक्कर आहे.
उद्योगपती बाळासाहेब साळवे आपल्याला विनंती आहे, आपण आखाड्यात यायचंय. उद्योगपती बाळासाहेब साळवे,
आजबे ना, रोहित आजबे का? रोहित आजबे आलेला आहे. जोडीदाराचं नाव?
उद्योगपती बाळासाहेब साळवे आपल्याला विनंती आहे, आपण आखाड्यात यायचंय.
एक मिनिट. विशाल कदम औरंगाबाद का? एक कुस्ती लागते औरंगाबाद विरुद्ध रोहित आजबेची कुस्ती. कुस्तीला सुरुवात झाली. पाहुण्यांच्या शुभहस्ती कुस्ती लागल्या जाईल. आत या राहुल भाऊ, आत या. राहुल भाऊ मागे राहूच नका, आत या. शुभ हस्ते, तुमच्या शुभ हस्ते कुस्ती लागते, आत या.
बाळासाहेब गराट, बाळासाहेब साळवे दोघांना विनंती आहे, आखाड्यात या, आपल्या हस्ते कुस्ती लावायचे.
पुढचे पैलवान तयार हवा. राहुल भाऊ बोर्डे यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते. एक तगडा कुस्ती. मान्यवर मंडळी आखाड्यावरती आलेली आहेत. कुस्तीची सलामी झाली.
राहुल भाऊ तात्या सांगतात खिशात हात घाला जरा.
पुण्याचे उद्योगपती बाळासाहेब साळवे या ठिकाणी उपस्थित आहेत. यात्रा कमिटीच्या वतीने आपलं स्वागत आहे. बाळासाहेब गडाख आपल्याला विनंती आहे, आपल्या दोघांच्या हस्ते या ठिकाणी कुस्ती लावायचे.
कब्जा घेतला, मानेवरती बोजा टाकलेला आहे, पाठीवरती जाण्याचा आटोकाट प्रयत्न, पण प्रतिस्पर्धी सुद्धा तेवढाच तोला मुलाचा. तब्येती बघा की दोघांच्या बी काय तब्येती आहे. कोरोना काळामध्ये सगळ्यांना तब्येतीची किंमत कळालेली आहे. माझ्यासारख्याला सांगायची गरजच नाही. ज्याची तब्येत खणखणीत होती कोरोना जवळ सुद्धा आला नाही. ज्याची शरीरयष्टी चांगली नव्हती, इम्युनिटी पॉवर कमी होती, पोत्यानं पैसा मोजायची ताकद होती पोत्याने, पण हाताला पेशंट सुद्धा लागले नाही, पेशंटला घरी सुद्धा घेऊन येता आलं नाही. सगळ्यांना शरीराची किंमत आता कळालेली आहे. पुनरुत्तम पुनर्मित्रम पुनर्भार्यम पुनर्मही येत अक्षर पुनर्लभ्यम न शरीर पुन्हा पुन्हा. गाडी बंगला गाडी माडी सगळं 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 पुन्हा मिळेल, पण अशी शरीरयष्टी पुन्हा नाही. एकदा माती आड गेलेला माणूस आणि ढगाआड गेलेला माणूस पुन्हा पाहायला मिळत नसतो. शरीरयष्टी चांगली असावी लागते. आणि पलीकड पोकळ घिसा आणि संपलेल्या कुस्तीमध्ये आजबी पैलवान विजय झाला, बरोबर का रे? आजबी पैलवान विजय झालेला आहे. युवराज कर्डिले, यश ताकवणे,
चला
मयूर जपे, मनोहर कर्डिले, विकास गोरे, आदेश रायकर.
या ठिकाणी खरोखर दैत्य गुंजाळचं भूषण कैलासवासी पैलवान साधू बालाजी गुंजाळ यांचा पठ्ठ्या आणि अनिल तात्यांच्या वाड्यापार तालमीत येथे सराव करणारं व्यक्तिमत्व, आमचा सर्वांचा लाडका पैलवान पैलवान बबलू उर्फ ओंकार येवले याची 79 किलो गटात महाराष्ट्र केसरीसाठी द्वितीय क्रमांकाला त्या ठिकाणी स्पर्धेसाठी निवड झाली होती, परंतु त्याच्या पायाला फ्रॅक्चर झाल्यामुळे तो कुस्ती खेळू शकला नाही. आणि म्हणून अनिल तात्या माझी विनंती आहे की बबलूला आपण आखाड्यात बोलून त्याचा सन्मान करायचा आहे. बबलू कुठं असेल कृपा करून आपण आखाड्यात यायचं.
बबलू पैलवान आत या, आत या, आपला सन्मान होतोय, आत या.
गावच्या यात्रा कमिटीच्या वतीनं अतिशय युवराज भाऊ गरीब कुटुंबातला आजा देखील पैलवान होता आणि वडील देखील त्याचा सराव घेत आहेत. अनिल तात्याच्या हाताखाली ओंकार उर्फ आमचा बबलू शिकत आहे आणि अतिशय गरीब घरातला मुलगा आहे.
बबलूचा या ठिकाणी गावाच्या वतीने सन्मान होतोय. 79 किलो गटात त्याची महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी द्वितीय क्रमांकात नोंद झाली असताना अनिल तात्या बबलूला मैदानात फिरवायचे. आपल्या गावचं उद्याचं भविष्य खऱ्या अर्थानं वाजंत्री हा आता चान्स आहे तुम्हाला.
हे पहा, मोहन तात्या यांचा फोटो घ्यायचा बाळासाहेब. वाजंत्री थांबा. द्वारकालांचे चालक मालक बाळासाहेब गडाख आणि आमच्या गावचे उद्योजक बाळासाहेब साळवे यांच्या हातून त्यांचा सन्मान होत आहे, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करावा अशी त्यांना विनंती. आणि खरोखरच आखाड्याला शोभा आणणारे खरोखर या दैत्य गुंजाळच्या पंच कमिटीवर या गावावरती विश्वास असणारे सर्व पंचकृषीचे आलेले सर्व भाविभक्तांचा दैठणे गुंजाळ ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक असं अभिनंदन.
ऐका ना बबलू, एकदा आहे ना मैदानात येणार मार. आणि गावकऱ्यांना एक विनंती आहे, गरीबाचं लेकरू आहे याचा सन्मान सगळ्यांनी करावं. प्रत्येकाने काही ना फुलाची पाकळी या पैलवानाला द्यायचे.
या ठिकाणी संदीप जासोद यांच्याकडून 1000 रुपये बबलूसाठी, नामदेव गुंजाळ यांच्याकडून 1000 रुपये बबलूसाठी, निलेश जासोद पैलवान यांच्याकडून देखील 1000 रुपयाचं बक्षीस. या ठिकाणी दुसऱ्या पैलवानांचा ज्यांचा पुकार झाला आवरून या.
विकास गोरे
शिवाजी मांदळे इंजिनियर यांच्याकडून 200 रुपये, दत्तात्रय मास्तर जासोद यांच्याकडून 1000 रुपये बबलू पैलवानसाठी, अनिल पाटील गुंजाळ यांच्याकडून, बबलू इकडे, अनिल पाटील गुंजाळ यांच्याकडून 500 रुपये, भाऊसाहेब घोलप यांच्याकडून 500 रुपये, दादा शिंदे यांच्याकडून 500 रुपये, संजय मामा येवले यांच्याकडून 500 रुपये, शिवाजी मामा येवले यांच्याकडून 500 रुपये, निलेश जासोद पैलवान यांच्याकडून 1000 रुपये,
विकास गोरे आदेश रायकर कर्डिले आला.
उर्मिला गुरुजी यांच्याकडून 500 रुपये,
ए जपे आलाय का? जपे
चेअरमन सभाजी येवले यांच्याकडून 500 रुपये,
युवराज कर्डिले आलाय का? यश ताकवडे आलाय का? किती वेळा पुकार द्यायचा? आकाश घोडके, भरत होळकर, अवे गोरे आत या बऱ्याच वेळा पुकार दिलेला आहे, आलेत का बघा एकदा.
भाऊसाहेब घोलप चेअरमन यांच्याकडून, भाऊसाहेब रखमाजी गुंजाळ यांच्याकडून 500 रुपये.
या कुस्तीबांसाठी 3 नंबरला लढणारे पैलवान तुषार अरुण विरुद्ध पैलवान ऋषी लांडे आत या, आपली कुस्ती लागते.
कोणी गुंजाळ यांच्याकडून 500 रुपयाचे बक्षीस बबलूसाठी.
राकेश पिसाळ, अक्षय भाऊ आत या. अजय काका आजबे आत या. काका आत या हो, या तुम्ही आत या. कुस्तीवरती सातत्याने प्रेम करणारा माणूस म्हणजे अजय काका आजबे.
पैलवान बंटी वस्ताद यांचे 1000 रुपये बबलूसाठी. कोंडूभाऊ गुंजाळ यांचे 500 रुपये. बोरकर यांचे मालक बाळासाहेब गडाख यांच्याकडून 500 रुपये. बबलूसाठी सर्वांनी मदत करा. त्याच्या पायाचे ऑपरेशन झालं, त्याच्या वडिलांची अतिशय परिस्थिती बिकट असताना देखील 2 ते 2.5 लाख रुपये त्या ठिकाणी खर्च केला. सुदामतात्या गुंजाळ यांच्याकडून 100 रुपये. बबलू इकडे. साहेबराव गुंजाळ फुटरे यांच्याकडून 200 रुपये.
पुढचे पैलवान ज्यांना पुकार दिलेला आहे त्यांनी आत या. ऋषी आत या.
देवा शेळके, पैलवान देवा शेळके पंच म्हणून आपण कुस्तीला काम पाहण्यासाठी यायचं. डॉक्टर संतोष गुंजाळ यांच्या बबलूसाठी 500 रुपये. डॉक्टर संतोष गुंजाळ यांनी 1000 रुपये बबलूसाठी दिले, धन्यवाद. LIC साहेब संदीप गुंजाळ यांच्याकडून 500 रुपये, धन्यवाद.
दोन कुस्त्या चालू आहेत, बऱ्याच वेळ कुस्त्या झाल्या आहेत, अजून कुस्तीचा काही निर्णय झाला नाही. सगळ्यांच्या नजरा तुमच्या कुस्तीकडे लागलेल्या आहेत. कुस्ती करा, कुस्ती कीजिए, कुस्ती छुटेगी नहीं पहलवान, कुस्ती करी, कुस्ती आर पार करनी पड़ेगी.
पैलवान अक्षय गायके आपलं यात्रा कमिटीच्या वतीने स्वागत आहे.
ऋषी लांडे आत या, तुषार अरुण आत या, आपली कुस्ती लागते. पैलवान मनोज फुले, पैलवान सुरेश पालवे आत या, आपली कुस्ती लागते, मागे राहूच नका, आत या. एक नंबरचे पैलवान तयारी लागा. पैलवान सागर कोले विरुद्ध पैलवान युवराज चव्हाण तयारीला लागा, थोड्याच वेळामध्ये आपली कुस्ती लागते.
पैलवान तुषार अरुण आणि पैलवान ऋषी लांडे यांची 61,000 रुपये कुस्ती आहे. त्याचप्रमाणे पैलवान मनोज फुले विरुद्ध पैलवान सुरेश पालवे यांची देखील 61,000 रुपये गावाने इनाम ठेवलेला आहे. आपण तयारी करून हात यायचं. शेवटच्या इनामाची कुस्ती पैलवान सागर कोले, पैलवान युवराज चव्हाण.
ओहो हो, टाळ्या करा टाळ्या.